नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सालाबादप्रमाणे मलिकवाड येथील मरगुबाई देवीची मिरग यात्रा संपल्यानंतर येणाऱ्या मोहरम काळात येथील सर्व पिरांना गलीब घालण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडला. गेल्या काही वर्षापासून मरगुबाई देवीची मिरग यात्रा उत्साहात पार पाडण्यात येत आहे. दरम्यान गावातील सर्व देवींची ओटी भरण्याचा कार्यक्रमही पार पडतो. त्याचबरोबर मोहरममध्ये पिरांना गलेफ घालण्यात येत आहे. त्यानुसार मिरग यात्रा कमिटीकडून सवाद्यासह गलीब घालण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कृष्णा जाधव, सिद्धू सुतार, सदाशिव करजगे, बंडा मुल्ला, हुसेन अफराज, निवास करजगे, महादेव घाटे, बाळू केरुरे, पोपट कुन्नुरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.